आजच्या सत्राचे अध्यक्ष माझे मित्र दिलीप धोंडगे सर, माझे सहकारी सहवक्ते डॉक्टर दीपक पवार आणि मित्र. या सत्राचा मी काही नियोजित वक्ता नाही, त्यामुळे मी काही तयारी केली नव्हती, पण गेली काही महिने महाराष्ट्रामध्ये या विषयावर मी आणि त्याच्या पूर्वी देखील सातत्याने बोलतो आहे. दीपक सर ज्या पद्धतीने, ज्या शैलीने हा विषय मांडत होते त्याच्यापेक्षा वेगळ्या शैलीने डॉक्टर धोंडगे आपल्या विषयाची मांडणी करणार आहे. आताच त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी मला सांगितलं. आणि या दोन सादरीकरणाची एक सांधेजोड मी एक 5 मिनिटामध्ये करणार आहे. लब्धी सरांनी मला सांगितलं की तुम्हीही बोला आणि मला ते आवडलं, कारण आम्ही निमंत्रण मिळाल्यानंतरच या विषयावर बोलतो असं नव्हे, तर आम्ही काही जणांकडून निमंत्रण घेतो देखील आणि आम्ही बोलतो आहोत. कारण भाषा जाणीव समाजाची अधिक लोकांपर्यंत पोहोचवणे, ते अधिक प्रगल्भ करणे हे आम्ही स्वीकारलेले एक कामच आहे. या सत्रापूर्वी झालेल्या बीजभाषणामध्ये डहाके यांनी एक अतिशय सुंदर वाक्य त्यांनी वापरलं होतं, तुमच्या आठवणीत असेल, की मनुष्य भाषेत राहतो. आता हे वाक्य आहे, हे एका रोमानियन तत्वज्ञाचं आहे. रोमेल एमसन नावाचा रोमन तत्वज्ञ आहे, तो फ्रेंच भाषेकडे शिफ्ट झाला नंतर आणि त्याची मूळ रोमानियन भाषा, पण त्याने स्वीकारली फ्रेंच. आणि त्याचं हे जे कोट आहे प्रसिद्ध, ते युनेस्कोने आपल्या लँग्वेज रिसर्च आणि डेव्हलपमेंट या हे मोठ्या डॉक्युमेंटेशनच्या पहिल्या पानावर त्यांनी वापरलं आहे की मनुष्य देशात नव्हे, राष्ट्रात नव्हे, तर भाषेत राहतो. त्यामुळे भाषा हा माणसाच्या जीवनाचा अधिवास आहे. आपल्याला असं वाटतं की मनुष्य भाषेची प्रगती करतो, भाषेचा विकास करतो, भाषेचं संवर्धन करतो, भाषेचं जतन करतो, तर तसं नसून उलटच आहे की आपण आपली प्रगती करतो भाषेतून आणि भाषेपासून आपण जर तुटलो तर माणसाचं काय होऊ शकतं हे आपण आताच्या काळामध्ये आपण पाहतो आहोत. मी फक्त दोनच मुद्दे मांडणार आणि थांबणार आहे. की मला असं वाटतं की आपण पाहतो आहोत की गेले काही दिवस आपल्याला असं दिसतंय की मराठी समाजाची भाषिक क्षमता, लिंग्विस्टिक कॉम्पिटन्स हा कमी कमी होतोय. आणि तुम्हाला मराठीची चांगली जाण असलेली, समज असलेली, चांगलं निर्मितीचं भान असलेले जे लोक जर तुम्हाला शोधायचे झाले तर तुम्हाला सतत मागे मागे जावं लागतं. आता हे डिजनरेशन का झालं हे लक्षात घ्या.
हे एक त्याचं कारण आहे की तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी चांगले वक्ते, चांगले लेखक, चांगले वाचक, चांगले रसिक हे जर शोधायचे झाले तर आपल्याला नोस्टॅल्जिकच व्हावं लागतं. समकालीन जगामध्ये आपल्याशी या विषयावर संवाद साधू शकतील अशा प्रकारची माणसं आपल्याला मिळताना दुर्मिळ होत आहेत, हे आपल्याला गेल्या 90च्या नंतर दिसत आहे. त्याचं काय कारण असेल की म्हणजे आपली खरं म्हणजे साक्षरता खूप वाढलेली आहे, उच्च शिक्षितांचं प्रमाण वाढलेलं आहे, बऱ्यापैकी काही जणांची सुबत्ता देखील आलेली आहे, तरी सुद्धा मराठी भाषेमधील आपली निर्मिती क्षमता, सर्जनशीलता ही अधिक वाढण्याऐवजी कमी कमी होताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला सगळे स्टॉलवर्ट हे श्री.पु. भागवत वगैरे त्यांच्या मागे मागे शोधावे लागतात आणि आता आपल्याला काही कोणी लिहित नाही वगैरे असं नाहीये, तर ते लिहित आहेत, पण तरी सुद्धा ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये वृद्धी व्हायला पाहिजे होती भाषिक अभिव्यक्तीच्या संदर्भामध्ये आणि वाङ्मयीन आणि सांस्कृतिक आपल्या निर्मितीच्या संदर्भामध्ये ती होताना दिसत नाही. त्यामुळे आपण एक प्रकारचं व्यथित आहोत आणि आपण असं म्हणतो की एकूणच सगळ्या क्षेत्रांचं सुमारीकरण होत चाललेलं आहे. हे एक वास्तव आहे. काही महिन्यांपूर्वी डॉक्टर मिलिंद मालशांनी मला फोन केला होता आणि त्यांचं सोसूर ते चॉम्स्की या विषयावर पुस्तक येणार होतं आणि त्याच्या संदर्भामध्ये मी बोलायचं आहे त्याच्यावर आणि आपल्याला कुठेतरी कार्यक्रम करायचा आहे. तर त्यावेळी मी म्हणालो की आपण मुंबईतच करू, सोयीच आहे. तर नाही, मुंबईमध्ये आता अशा प्रकारचं वाङ्मयीन, भाषिक आणि सांस्कृतिक वातावरण राहिलंच नाही, कोणीच ऐकायला येणार नाही, तर मग आपण पुण्यातच करू. तेव्हा हे जे आता काही झालं आहे की वाङ्मयीन विषयावर, भाषा वैज्ञानिक विषयांवर काही गंभीर अशा प्रकारचं चिंतन करण्यासाठी तुम्हाला व्यासपीठही मिळत नाही आणि वक्तेही मिळत नाही आणि तुम्हाला श्रोतेही मिळत नाही. हे जे डिजनरेशन झालेलं आहे त्याची दोन कारणं मला वाटतात आणि ती अतिशय मूलभूत आहेत. याचं कारण भाषा, साहित्य, समाज, संस्कृती हे जे विषय आहेत ते आपण सुटेपणाने विचारात घेतो की यांचे जे प्रश्न आहेत ते भाषेचे प्रश्न आहेत, हे जे प्रश्न आहेत ते वाङ्मयाचे प्रश्न, असं नाहीच आहे मुळामध्ये. या सगळ्यांचा विचार आपल्याला समग्रतेनेच करायला पाहिजे. तेव्हा भाषेच्या समोरची जी आव्हानं आहेत ती आव्हानं मूलतः सामाजिक, राजकीय आणि आर्थिक देखील आहेत. एक लक्षात घ्या की मराठी समाज हा आता भाषिक समाज राहिले. दीपक पवारांनी ज्याचा उल्लेख केला आणि एक स्पीच कम्युनिटी म्हणून जगामध्ये सगळ्यात पुढारलेले समाज जे आहेत भौतिकदृष्ट्या देखील आणि वाङ्मयीन आणि ज्ञानात्मक दृष्टीने देखील जे समाज आहेत ते प्रखर भाषा जाणीवेचे समाज आहेत. ते भाषेतर अशा प्रकारचे जाणीवांचे समाज नाही आहेत. आणि आपण आपल्या भाषांपासून, लोकसंस्कृतीपासून, लोकभाषांपासून क्रमाक्रमाने तुटत चाललो आहोत, कारण आपली विकासाची संकल्पनाच बदललेली आहे. की प्रगती म्हणजे काय, तर प्रगती म्हणजे अमुक खूप पैसे. आता बघा, कलेच्या क्षेत्रामध्ये देखील बॉक्स ऑफिसवर एखादा चित्रपट त्याने इतक्या कोटींचा धंदा करणे, म्हणजे त्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळणे, मोठा आवाज, मोठा डामडोल, या प्रकारच्या विकासाच्या प्रगतीच्या ह्या ज्या आपल्याला संकल्पना आहेत, ह्या संकल्पना तरलतेपासून, सूक्ष्मतेपासून आपल्याला उत्तरोत्तर दूर घेत चाललेल्या आहेत आणि आपण उलट्या क्रमाने आपण जातो आहोत. आणि त्या प्रकारे एक प्रकारे भाषेची मुळं आपण तोडलेली असल्यामुळे आपल्या जाणीवच आता आपल्याला कमी कमी झालेल्या दिसतात. आपल्याला समकालीन जीवनामध्ये आपल्याशी संवाद होईल अशा प्रकारची अवतीभोवती माणसंच दिसत नाही. दुसरा एक मला एक शेवटचा मला एकच मुद्दा सांगायचा, एक म्हणजे आपण लोकभाषांपासून, आपल्या मातृभाषेपासून आपण तुटलो. आता मराठी शाळांच्या संदर्भामध्ये आम्ही जे आंदोलन करतो ते गेल्या 20-25 वर्षांपासून करतो. हिंदीच्या विषयामुळे कदाचित आमच्याकडे लोकांचं लक्ष गेलंय. म्हणजे आमच्याबरोबर आम्ही ज्यावेळी मराठी शाळांसाठी आम्ही आंदोलन करतो तर त्यावेळी 10 माणसं देखील आमच्या पाठीशी नव्हते. आता धारावीमध्ये, माहीममध्ये जी आंदोलनं झाली त्याला 101 लोक यायला लागले. आता ह्या शाळा आम्ही कशासाठी वाचवतो तर आमच्यासाठीच वाचवतात. आम्हाला असं वाटतं की मराठी शाळा गेल्या तर मराठी समाज म्हणून आपलं अतिशय नुकसान होईल, कधी न भरून काढता येण्यासारखं नुकसान आहे. आपण भाषेवरही काही उपकार करणार नाही आहोत आणि शाळांवर देखील काही उपकार करणार आहोत. ही आपली गरज आहे, बौद्धिक गरज आहे. कारण भाषेचा विकास म्हणजे माणसाचा विकास, भाषेचं बौद्धिकीकरण, इंटेलेक्च्युअलायझेशन म्हणजे माणसाचं बौद्धिकीकरण हे जर असेल तर आपण आपली भाषा वाचवली तरच आपण आपल्याला वाचवू शकतो. हा एक त्याच्यामधला भाग आहे. दुसरा एक मूल्यात्मक असा फरक झाला की आपला समाज जसा भाषिक समाज राहिला नाही, म्हणजे भाषा जाणीवीचा समाज राहिला नाही, तसा तो ज्ञानाधिष्ठित समाज देखील राहिलेला नाही. सगळ्या बौद्धिक व्यवहारांमधले जी उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्ट सगळी अर्थकेंद्रीय झालेली आहेत. आपण कशासाठी शिकतो तर पैसे मिळवण्यासाठी, सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी करतो, आपण अब्रॉड जाण्यासाठी हे करतो, खूप धनलाभ होण्यासाठी आपण शिकतो. त्यावेळी पहिलीपासूनच आपली अशी एक धारणा झालेली आहे की आपल्याला खूप पैसे मिळवायचे आहेत आणि ह्या खूप पैसे मिळवण्याच्या याच्यामध्ये आपला समाज अधिकाधिक उत्तरोत्तर पोटार्धी होतच गेला. आणि जगामधला अनुभव असं सांगतात, अभ्यासक असं सांगतात की निर्मिती आणि कलेच्या क्षेत्रामध्ये, नाटकाच्या क्षेत्रामध्ये, संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये जे कोणी लोक आहेत त्यांची निर्मिती ज्यावेळी तुमच्या भौतिक गरजांशी खूप घट्टपणे बांधलेली असते त्यावेळी त्यांच्याकडून काही ग्रेट, अतिशय चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या भौतिक गरजांपासून हा सगळा ज्ञानव्यवहार, सगळा निर्मितीचा व्यवहार साहित्याचा हा सगळा अलगच काढला पाहिजे. आणि 60, 70, 80च्या दशकापर्यंत तशा प्रकारची अनुकूल परिस्थिती होती, महाराष्ट्रामध्ये होती, इतरत्रही होती. पण 80-90च्या दशकानंतर ज्या प्रमाणामध्ये आपण मराठी भाषेपासून इंग्रजीकडे वळलो, 2000 साली, 1999 साली आम्ही एक आंदोलन केलं पहिलीपासून इंग्रजी, आणि ती भाषा आली. नंतरच्या याच्यामध्ये सेमी इंग्रजी आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता इंग्रजी माध्यमीकरण झालं. तर आपल्याला असं दिसतं की आपला समाजाचं इंग्रजीकरण झाल्यानंतर आपली फार प्रगती झालेली नाही.
आपला समाज सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत भणंग झालेला आहे समाज. म्हणजे आस्वादाच्या पातळीवर, वाचनाच्या पातळीवर आता डहाके सर त्यांच्या वाचनाचे जे अनुभव सांगत होते तशा प्रकारची तरलता असलेली आणि क्षमता असलेली माणसं तुम्हाला वाङ्मयाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला सापडत नाहीत, कमी कमी सापडतात. याचं कारण आपण आत्यंतिक पोटार्थी झालो की शिकायचं कशासाठी तर अमक्या कारणासाठी. त्यामुळे उलट झालेलं आहे, आपल्या सगळ्या ज्ञानव्यवहाराची उद्दिष्टच बदललेली आहे. तेव्हा हे जर केलं नाही आणि याचं उत्तर काय, याचं उत्तर भाषेच्या आणि संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये नाहीये. प्रगत देशामध्ये असं का होत नाही? बघा, काही जणांनी म्हणजे काही अभ्यासकांनी असं सांगितलेलं आहे, म्हणजे हे तर सरळच आहे की तुम्ही ज्यावेळी शालेय शिक्षणामध्ये तुमच्या भाषेपासून ज्यावेळी तुटता त्यावेळी दुसऱ्या भाषेमध्ये तुम्ही काही चांगली निर्मिती नाही करू शकत, तुम्ही सेकंडरी राहता. One cannot be number one in number two language. अपवादात्मक तुम्हाला 4-5 लोक असं सांगता येतील की हे दोन्ही भाषेमध्ये बायलिंग्वल हे अतिशय चांगले आहे, म्हणजे कोलटकर आणि जगामध्ये असे अनेक आहेत की ज्यांनी खूप चांगल्या प्रकारची निर्मिती केली आहे. पण वैश्विक आणि सामाजिक संदर्भामध्ये खरं नाही. प्रत्येक मनुष्य आपल्या भाषेमध्ये आपली जी सर्वोत्कृष्ट निर्मिती करू शकतो ती दुसऱ्या भाषेमध्ये करणार नाही. हे जे आपलं चक्र बिघडलं त्याच्यामुळे आपण मागे राहिलो. दुसरं कारण असं आहे की पोटार्थी समाज होण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे सामाजिक सुरक्षितता नाही. कोणत्या अर्थाने नाही की आपल्याला आजारी पडले तर आपल्याला पैसे मिळवावे लागतात, आपल्याला खाण्यापिण्यासाठी आपल्याला लाचार करून आपल्याला तेवढ्यापुरते पैसे देतात, पण आपल्याला आजारी पडल्यानंतर किती पैसे लागतील त्याला काही धरबंध नाही. आणि त्यामुळे ही एक प्रकारची इनसिक्युरिटी अशी येते की आपल्याला या सगळ्या स्पर्धेच्या काळामध्ये पैसे मिळवण्यासाठी आपल्याला वाटेल त्या प्रकारचे उद्योग करावे लागतात. खूप गुणी माणसं तुम्हाला दिसेल ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काही भरीव निर्मिती करू शकतील अशी माणसं पोटापाण्याच्या रोजगाराच्या मागे अशा पद्धतीने लागलेली असते की त्यांना निर्मितीसाठी उत्संतच मिळालेलं नसते. कारण जी गोष्ट वेलफेअर स्टेटने करायला पाहिजे की त्यांची जीवित सुरक्षितता आणि त्यांच्या जगण्यासाठी किमान गरजा ज्या आहेत त्या भागवण्याची क्षमता ह्या समाजामध्ये जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत समाज हा पोटार्थी राहणार. त्या लोकभाषेपासून ज्ञानभाषेपासून तुटणे आणि समाज आत्यंतिक पोटार्थी होणे, ज्ञाननिष्ठ न राहणे हे ह्या आपल्या समाजाच्या दोन मूलभूत व्याधी आहेत. आणि त्याच्यावरची जी उत्तरं आहेत ती उत्तरं केवळ वाङ्मयीन, भाषिक, सांस्कृतिक नाहीये तर ते आर्थिक आहे, सिस्टेमिक आहे. त्यामुळे ह्या व्यवस्थेमध्ये मूलभूतरित्या बदल केल्याशिवाय मराठी समाज हा काही मूलभूत निर्मिती, तुम्ही बघा गेल्या 50-60 वर्षांमध्ये भारताने जागतिक स्तरावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आता 10 ते 20% इंग्रजीकरण झालेलं आहे. आणखी समजा 40% झालं तरी सुद्धा जगाने दखल घ्यावी अशा प्रकारची कोणतीही निर्मिती ना तंत्रज्ञानामध्ये केली, ना विज्ञानामध्ये केली, ना वाङ्मयामध्ये केली. तुम्ही नोबेल प्राईज याची लिस्ट काढून बघा, छोट्या छोट्या युरोपियन जे आफ्रिकन जे 25-30 देश आहेत त्यांच्या देखील असं लक्षात आलं. काही दलित इंटेलेक्च्युअल्सनी असं सांगितलं होतं गेल्या 15-20 वर्षापूर्वी कांचा इलय आणि याने, की भारतामध्ये इंग्रजीचा वापर इक्वलायझर म्हणून करायला पाहिजे, समानीकरण म्हणून. म्हणजे आपल्याकडे संस्कृत आणि भारतीय भाषांच्या संदर्भामध्ये जी एक वर्ण व्यवस्था आहे आणि अनिष्ट अशा प्रकारची जाती परंपरा आहे, उतरंड आहे, त्याच्यापासून जर दूर जायचं झालं तर भारतातल्या लोकांनी इंग्रजी शिकायला पाहिजे. आणि त्याचं उदाहरण त्यांनी देताना आफ्रिकन कंट्रीजचं दिलं, तिथे बऱ्यापैकी डेमोक्रेटायझेशन झालं इंग्रजीचं आणि त्यांच्यामध्ये सुबत्ता आली. पण असं नाहीये. आज तुमच्या असं लक्षात येईल की अनेक आफ्रिकन देशांनी आपण आपल्या मातृभाषा गमावल्यामुळे आपण खूप काही गमावलेलं आहे. निर्मितीच्या क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या संदर्भामध्ये, संशोधनाच्या संदर्भामध्ये काही मूलभूत अशा प्रकारची निर्मिती ते करूच शकले नाहीत. इतका हा समाज भणंग आणि पांगळा झालेला आहे. त्यामुळे हे जे काही मिथ आहे किंवा ही जी लोकप्रिय आर्ग्युमेंट आहे की भारतीय समाज जोपर्यंत त्याचं पूर्ण इंग्रजीकरण होत नाही तोपर्यंत जगामध्ये काही नाव घ्यावं अशा पद्धतीची निर्मिती, उलटच आहे मी म्हणेन. आपण आपल्यासाठी इंग्रजी, फ्रेंच, स्पॅनिश ह्या सगळ्या नंबर 2च्या लँग्वेजेस आहेत आणि पहिली भाषा ही आपली मातृभाषा आहे. आणि हे केवळ मी मराठी पुरतंच म्हणत नाहीये, तर जगातल्या प्रत्येक आणि युनेस्को, अमेरिकन काही दोघं सायंटिस्ट आहेत त्यांनी सिद्ध केलेलं आहे, वर्ल्ड बँकेने देखील आपल्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना 6वी ते 7वी पर्यंत पहिल्या भाषेव्यतिरिक्त दुसरी कोणतीही भाषा शिकवू नका. आणि त्यामुळे आपली कॉग्निटिव्ह ग्रोथ आहे ती इतकी कमी झाली, त्यामुळे बौद्धिकदृष्ट्या अत्यंत खुजा, संवेदनशून्य समाज हा आपल्याकडे उत्तरोत्तर निर्माण होतो आहे. आणि म्हणून आम्ही मराठीच्या चळवळीमध्ये आम्ही जे हे केलं ते मराठी वाचवण्यासाठी नव्हे, तर आम्ही आमच्या समाजाला वाचवण्यासाठी आम्ही हे काम करतो. त्याची दोन कारणं मी तुम्हाला सांगतो आणि इथे थांबतो. माझ्यानंतर दिलीप धोंडगे आणि आम्ही एकत्र भाषा सल्लागार समितीमध्ये काम केलेलं होतं अनेक वर्ष. त्याच्यानंतर धोंडगे सर तर ते अध्यक्ष देखील होते. पण सरकारची काय पद्धतीची भाषेकडे पाहण्याची दृष्टी आहे हे त्यांना देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे की मी आता ज्या पद्धतीचा प्रतिवाद केला त्याच्या नेमकं उलट आपल्याकडच्या राज्यकर्त्यांचं आकलन आहे. त्यांना असं वाटतं की आम्ही मराठी समाजाला मागे नेतो आहोत, मराठी शाळांच्या बाजूने बोलतो. ते म्हणतात की मराठी शाळा ह्या मराठी समाजालाच नको आहे आणि तुम्ही बहुजन समाजाचं नुकसान करताय, अशा पद्धतीची आमची मंत्रालयातली प्रतिमा ही लक्षात घ्या. तरी सुद्धा आम्ही हे बोलत असतो, कारण आम्हाला कळतंय की येत्या 10-20 वर्षानंतर हे जे सांस्कृतिक भणंगपण आहे ते एका टोकाला गेलेलं असेल आणि त्यानंतर आपल्याला परतीचा मार्ग देखील मिळणार नाही. त्यामुळे आताच आपण मराठी शाळा वाचवल्या पाहिजेत, आताच आपण ग्रामीण भागामधल्या मराठी शाळांचं सक्षमीकरण करायला पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं बौद्धिक आणि सांस्कृतिक भरणपोषण आपण करायला पाहिजे. त्यासाठी आमची ही चळवळ आहे. मला इथे संधी दिल्याबद्दल मी थांबतो. या विषयावर खूप बोलण्यासारखं होतं, पण धोंडगे सरांचा जो निबंध आहे तो अत्यंत भाषा आणि संस्कृती यांची सैद्धांतिक मांडणी करणार आहे, अकॅडमिक स्वरूपाचा आहे आणि तो देखील तितकाच महत्वाचा आहे. म्हणून मी इथे थांबतो. धन्यवाद.